Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 लोकशाहीचा उत्सव म्हणून मोठ्या उत्साहात पार पडत असताना सर्वच राजकीय पक्षांनी आपला प्रचार अधिक वेगाने सुरू केला आहे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने अरुण घुगे, इंदुमती नागरे, पल्लवी पाटील आणि नंदू जाधव या चार उमेदवारांनी धनुष्यबाणच्या घोषणा देत घरोघरी जाऊन प्रचार सुरू केला आहे. प्रत्येक मतदारांपर्यंत थेट पोहोचण्याचा प्रयत्न करत असून नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक 10च्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना शिंदे गट कटिबद्ध असून हे चारही उमेदवार विकासासाठी सज्ज असल्याचे त्यांनी सांगितले. विशेष बाब म्हणजे पॅनलसाठी 3 माजी नगरसेवक असल्याने अनुभवाची मजबूत साथ आहे, तर चौथा उमेदवार सामाजिक, आध्यात्मिक व धार्मिक क्षेत्रात सक्रिय असल्याने जनमानसात चांगली ओळख आहे. त्यामुळे हे पॅनल अधिक मजबूत असल्याचे चित्र दिसत आहे.
हे भावांना आम्हीच निवडून आणणार आहे. सगळं काम व्यवस्थित करून दाखवा त्यांनी, बस एवढंच असं म्हणणं आहे.
पक्षानं सांग.
पक्षानं शिवसेना पाठिंबाशी आहे, बस.
शिवसेना पक्षाला आमना पाठिंबा.
आज बोलकर व्हॅली ते संपूर्ण अशोक नगर परिसरात जोरदार प्रचार करण्यात आला असून या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चारही उमेदवारांनी सांगितले आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.